नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान आहे 27 तारखेला आणि या 27 तारखेला या पुसेगावच्या मैदानात असे टॉपचे 10 बैल आपण बघणार आहोत जे गुलाल घेणार, म्हणजे फायनलला पात्र राहतील, कारण ही फायनलला दिसणार माणसांना. बघ, अंदाजित सांगतोय, निकाल वेगळा बी असू शकतो. आपण 10 नंबरवरती घेतोय. आत्ता मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद ज्याला म्हणतात तोच आपला वायकरांची 8181 रायफल. कारण बैल माहित आहे तुम्हाला, ज्या ज्या मैदानात जातो त्या त्या मैदानात त्या बैलाचं नाव निघतं. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज, पायऱ्या कोणी असो त्या बैलाला, पण त्याला एक हाती घेऊन पळण्याची धमक त्या बैलामध्ये आहे. हा बैल आहे 10 नंबरला. नंबर 9 मध्ये घेतोय आपण तो बैल गुलालामध्ये राहणार पुसेगावच्या. शिरसवडीकरांची रायफल, वडकी मैदानात मथुरभर पळालेला हा शिरसवडीकरांचा रायफल हा बैल आहे आणि दोन्ही खांदी पळतोय हा बैल. पब्लिक नसो किंवा आत नसो, चारही खांदी कुठेही टाका तुम्ही बैलाला, त्या कुठेही तो बैल पळतोय म्हणजे पळतोय. तो नंबर 9 वरती आहे बैल. 8 नंबर वरती आपण घेतोय अर्जुन. जो बैल आता आहे दुसरा झालाय तो, सगळ्यांना माहित आहे सगळ्यांना त्या अर्जुनचा पळ काय आहे तो. कुठल्याही बैलावर जरी पळाला तरी तो गुलालामध्ये घेतो, गुलाल हा राहतोच त्याच्या अंगावरती. असा हा अर्जुन, नक्कीच अर्जुन हा गुलालामध्ये राहणार पुसेगावच्या, एक अंदाजे सांगतोय. नंबर 7 वरती मी घेतोय सगळ्यांचा लाडका जो बैल आहे आता सगळ्या बैलगाडी क्षेत्रामध्ये, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा. कारण सर्जाला जर पायरा जर चांगला भेटला तर तो नक्कीच गुलालामध्ये राहणार. कारण आता कोरेगावच्या मैदानामध्ये पायरा होता चांगला, कारण तो एक नंबर केला असता त्या बैलाने. पायरा पण तसा होता मोरदरीकरांचा हरण्या, आणि त्यांनी गाडी दाखवून दिला असतं या बैलगाडी क्षेत्रात तो काय आहे. कारण सर्जाला जर बैल ठाम असला तर तो नक्कीच गुलालामध्ये राहतोच. नंबर 6 वरती आहे महान भारत केसरीचा असा किताब आहे आणि पुसेगावचा हिंद केसरीचा आत्ता मागे मैदान झालेलं आहे मागच्या वर्षी, त्या मैदानाचा किताबचा मानकरी होता, हिंद केसरी 1 नंबरचा मानकरी होता तोच द्वारलीकरांचा हरण्या 622 हा असणार फायनल मध्ये. कारण या बैलाचा पळ पण तसा आहे, उजव्या खांदी खूप पळतो हा बैल, डाव्या खांदी एवढा पळत आहे पण उजव्या खांदी खूप पळतो. पब्लिकनं तर याला पळतो म्हणजे पळतो, खूप स्पीड आहे या बैलाला. नक्कीच हा बैल राहणार पुसेगावच्या गुलालाच्या फायनल मध्ये. नंबर 5 वरती असेल छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन तुम्हाला माहित आहे कोणत्याही मैदानात जाऊ, या मैदानाला जर गाडी चुकून फॉल झाली तर ठीक आहे, नाहीतर तो गुलालामध्ये राहतोच आणि 1, 2 किंवा 3 या नंबरमध्ये तो राहतोच. त्याचा पायरा कोणी असो मग त्या बैलाला घेऊन पळण्याची धमक. आणि त्याचे ड्रायव्हर असतात किशोर ड्रायव्हर. कारण आता मध्ये बघितले तुम्ही जे मैदान झालं कोरेगावमध्ये, त्या मैदानात एक हाती निकाल घेतला. असो, तो नंबर 5 वरती बैल आहे.
नंबर 4 वरती आहे पिंटू शेट मोडक वडकी यांचं कॉकटेल. कॉकटेल हा तुम्हाला माहिती आहे काय बैल पळतो, कारण त्या बैलाला जिथं जिथं जाईल तिथं तिथं नशिबात गुलालच भेटलेला आहे. आणि एक नंबरचं रँकिंग तर तो सोडतच नाही. कुठ जर क्वचित जर टॉपची बैल असतील तिथं पण तो टक्कर देतोच, पण गुलाल हा फिक्स असतो. पुसेगावचा गुलाल हा त्याच्यावरती पडणार आहे कॉकटेलच्या वरती. नंबर 3 ला कोण असेल? नंबर 3 ला नक्कीच गरीबाचा बैल ज्याला म्हणतात असाच हा घरणिकेकरांचा राजा. तो नक्कीच घरणिकेचा राजा हा राहणार. आणि तुम्हाला माहिती आहे, जो मागच्या वर्षीचा एक नंबर त्याने पटकवला होता, त्यांना दाखवून दिलं. असं काय नसतं की गरीबाचा बैल वगैरे काय, ज्याच्या बैलात पाळण्याची धमकच असते ना, तो गरीबाचा असो किंवा श्रीमंतांचा असो, कुणाचाही बैल असो, अंगात रग आणि धमक असली ना तो पळतोच. तुम्हाला माहिती आहे, पडत्या पावसामध्ये त्याला साधं पत्र्याचं शेड सुद्धा नव्हतं, त्या पडत्या पावसात तो घरणिकेचा राजा उभा असायचा, त्याला शेड पण नव्हतं. तिथूनच हिंदकेसरी राजाची सुरुवात झाली आणि तो राजा या पुसेगाव मैदानात गुलाल हा नक्कीच घेणार आहे. नंबर 2 वरती घेणार, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, 2 नंबर वरती तोच बैल असणार, मथुर, सगळ्यांचा लाडका मथुर. आता वडकीच्या मैदानात तुम्ही बघितले काय केलंय त्या बैलानं. आजारपणात आता मध्यंतरी तो आजारी होता आणि तिथून उठला, असा पेटून उठलाय मथुर की त्याने एक नंबरचाच मान पटकवला. आणि पब्लिकचं भिताड जर असेल ओरिजिनल, मग कितीही पब्लिक असो त्या पुसेगावमध्ये, आणि पब्लिकला जर गाडी लागली तर गाडी ही विजयच असतो त्या गाडीचा. नक्कीच आपला सगळ्यांचा लाडका मथुर हा 2 नंबरला घेतोय गुलालामध्ये आणि तो बैल फायनलला राहणारच, गुलाल हा पडणारच, कारण पायरा पण त्याचा टॉपचाच असणार आहे. आणि आता राहिलेला आहे बैल म्हणजे सगळ्यांचा लाडका नवम हिंद केसरी राजाच्या नावावरती किताब आहे आणि सलग 2 दिवसात 2 हिंद केसरी मिळवलेला मान असा एकमेव बैल या बैलगाडा क्षेत्र आहे, तो म्हणजे देवांचा देव बकासुर 1 नंबरवरती आहे. आणि जो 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 जिथं जातो त्या मैदानात, त्या मैदानात 1 नंबर हा किंवा गुलाल त्याच्या नशिबात असतोच. बकासुर बकासुर आहे आणि बकासूरचा पायरा हा टॉपचाच पायरा असणार, कारण आपण खूप व्हिडिओ बनवलेले आहेत किंवा आपल्या युट्यूबर्सला मी पण बनवलेले आहेत व्हिडिओ बकासूरचे पायरा कोणाबर. नक्की बकासूरचा पायरा हा कुणालाच समजत नाही कुणाबर आहे, नक्कीच असणार पायरा टॉपचाच असणार पायरा आणि तो बैल कुणापर पण असू द्या गुलाल हा घेतोच. असा हा सगळ्यांचा लाडका बकासूर. हे सगळ्यांना सांगितलं की नंबर 10चे टॉपचे जे 10 आहेत बैल ते गुलाल घेणार. बाकी जर तुम्हाला असा अंदाज वाटत असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. जर व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि नक्कीच आपण पुसेगावमध्ये सगळ्यांना आपण राहुलभाई पाटील आडवलेकर कल्याण यांची मुलाखत दाखवूच आणि मोहिल शेठ धुमाळ, मांगडे तात्या, सगळे जेवढे टॉपचे आहेत ते त्यांची पण मुलाखत आपण नक्कीच घेणार. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.